श्री swamisamrth, जय जय swamisamrth. गुरुवारी ही कामे नक्की करा, भगवान विष्णु प्रसन्न होतील आणि तुमच्या घराची प्रगती रात्रंदिवस होत जाईल. कुटुंबात खूप अडचणी आहेत, खूप त्रास आहे, केलेले काम पूर्ण होत नाही किंवा जे काम आपण सुरू करू त्याच्यामध्ये खूप अडथळे निर्माण होतात, प्रगती होत नाहीये किंवा नवरा बायकोची सतत भांडणे होत राहतात, घरातील मुले ऐकत नाहीत किंवा अभ्यास करत नाही, हट्टीपणा करतात, अशा खूप साऱ्या समस्या आहेत. घरामध्ये बरकत नाही किंवा पतीची प्रगती होत नाही, त्याला त्याच्या कामांमध्ये यश मिळत नाही. तसेच काही जणांना संतान सुख प्राप्त होत नाही. कितीही प्रयत्न केले, कितीही उपाय केले तरीसुद्धा संतान सुख प्राप्त होत नाही किंवा काही जणांच्या डोक्यावरती खूप कर्ज आहे, ते कर्ज काही केल्या फिटत नाही, घरात पैसा टिकत नाही, घरात सुख समृद्धी नांदत नाही, घरात सकारात्मकता जाणवत नाही, घरामध्ये सतत नकारात्मकता जाणवते, अस्वस्थता जाणवते, आपल्याच घरात आपल्याला थांबू वाटत नाही, सतत भांडणं, कलह, कटकट होत राहते. अशा अनेक समस्या असतात. बरेच वेळा असं होतं की घरातील सततच्या भांडणामुळे आणि कलहामुळे घरात असे दूषित वातावरण तयार होते की आपल्याला पूजा, नामस्मरण, अनुष्ठान, व्रतवैकल्य आपल्याला करण्याची इच्छासुद्धा होत नाही किंवा असं वाटतं की आपण एवढी पूजा करतो तरीसुद्धा आपल्या घरात भांडणं, कलह निर्माण होतात. त्यामुळे एक नकारात्मकता आपल्या मनात निर्माण होते. या सगळ्या अडचणींवर मात करण्यासाठी मी तुम्हाला अतिशय साधे आणि सोपे अचूक असे उपाय सांगणार आहे. यासाठी तुम्हाला कोणतेही पूजापाठ, व्रतवैकल्य किंवा अनुष्ठान करण्याची गरज नाही. पण पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये श्री swamisamrth नक्की लिहा. गुरुवारी भगवान विष्णूला केळी अर्पण करावी. या दिवशी त्यांना पिवळी फुले, हरभरा डाळ आणि गूळ अर्पण करा. असे केल्याने भगवान विष्णूंची कृपा होते आणि सुखसमृद्धी वाढते. गुळाचा खडा, सात अख्ख्या हळदीच्या काड्या आणि एक रुपयाचे नाणे पिवळ्या कपड्यात बांधून गुरुवारी संध्याकाळी अज्ञातस्थळी फेकून द्या. असे केल्याने अपूर्ण मनोकामना लवकर पूर्ण होतात असे मानले जाते. या दिवशी भगवान विष्णू बृहस्पतीला गूळ अर्पण केल्याने बृहस्पती, सूर्य आणि मंगळ देखील सकारात्मक प्रभाव आपल्याला देतात. त्याच्या प्रभावामुळे गुरुवारी हे काम केल्याने तुमच्या कामात कोणताही अडथळा येणार नाही आणि काम सहज पूर्ण होईल.
हे उपाय गुरुवारी करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो. बृहस्पती देवांचा गुरुवार हा वार असतो, त्यामुळे गुरुवारी केलेले जे उपाय असतात त्याच्यामुळे आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात. ज्या अडचणींचा आपण सध्या सामना करत आहोत त्या अडचणी हळूहळू दूर होतात. भाग्याची साथ आपल्याला मिळू लागते. तसेच नवरा किंवा मुलं आपलं सर्व ऐकू लागतात. ज्या महिलांना संतान सुख नाही त्या महिलांना संतान सुख मिळतं. घरातील महिलेने जर हे उपाय केले तर घरात आनंददायी वातावरण निर्माण होते. घरात सुख समृद्धी निर्माण होते. घरात वातावरण हे सकारात्मक बनते. घरामध्ये मानसिक कामाला यश मिळतं. तुमचे जे काम आहे ते त्याच्यामध्ये यश मिळते. कारण कोणत्याही घराचा पाया, कोणत्याही घराचं मजबूतीकरण या घरातील स्त्रिया असतात, महिला असतात. जर घरातील महिला या सकारात्मक विचाराच्या असतील तर त्या घराची प्रगती होते. आणि कोणतेही काम जेव्हा महिला करतात तेव्हा त्याचा फायदा हा पूर्ण कुटुंबाला हा होत असतो. कारण कोणत्याही महिलेला किंवा कोणत्याही घरातील सदस्याला असे वाटत नाही की आपल्या घराचं हे वाईट व्हावं. प्रत्येक घरातील महिला घरातील प्रगतीसाठी रात्रंदिवस झटत असतात. आपल्या घराची प्रगती कशी होईल याचाच विचार करतात. घरातील महिलेच्या मनात याचा विचार वारंवार येत असतो. आता पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत. त्या वाटीभर तांदळामध्ये थोडेसे हळद आणि थोडं पाणी मिक्स करून ते तांदूळ आपल्याला पिवळे करायचे आहेत. आणि हे वाटीभर तांदूळ तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा घराजवळ जिथे पक्षी येतात तिथे तुम्हाला हे तांदूळ ठेवायचे आहेत. गुरुवारी सकाळी हा उपाय नक्की करायचा आहे. तुम्हाला या उपायामुळे त्याचा फारसा लाभ होईल. हा हे तांदूळ पक्षी खाऊन जातील किंवा मग पिवळ्या रंगाची केळी दान करा. ते असतील तर गुरुवारच्या दिवशी आपण जास्तीत जास्त करून पिवळ्या रंगाच्या पदार्थांचे सेवनही केले पाहिजे. या उपायाने देखील आपला गुरुग्रह मजबूत होतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.